महाग आहे का स्वस्त हे तुम्हीच ठरवा, पण हॉटेलमध्ये चाळीस रुपयाला सिंगल आणि सत्तर रुपयाला डबल असा हा पदार्थ मिळतो बरं का. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता इथे ना मी एक किलो बटाटे घेतलेत आणि एक किलो बटाटे छान उकडून घेतलेत. बटाटे मध्यम आकाराचे आहेत त्यामुळं ते सहा आहेत. आता इथं परत मी हिरवी मिरची घेतली. ही हिरवी मिरची आपल्याला जेवढं तिखट किंवा झणझणीत हवं असेल ना तेवढी घ्यायची बरं का. आता इथं मी मला आवडतात म्हणून सहा झणझणीत मिरच्या घेतल्यात. आता याच मिरच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि याचा झणझणीत असा एक छान मसाला तयार करून घेऊया. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या पंधरा ते वीस घालून घ्यायच्या. एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आणि हे सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं. हे बघा, मस्त असा ठेचा तयार झाला. आता हे जे उकडून सालं काढून घेतलेले बटाटे आहेत ना ते सुरीनं किंवा हाताने बारीक करून घेतले तरीही चालेल. पूर्ण गार करून घ्यायचे म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून जातं. आणि मग असे बारीक केल्यानंतर त्याच्यावरती आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. हे बघा, आता हे मीठ ना छान सगळे एका बाजूलाच लागू नये, सगळीकडे लागलं पाहिजे म्हणून मग पसरवून घ्यायचं. नंतर तापलेल्या कढईमध्ये एक मोठा चमचाभर तेल घालून घेतलं आणि हे तेल चांगलं तापलं की नाही की याच्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली की आपण तयार केलेला जो ठेचा आहे ना तो सगळा घालून घ्यायचा. असं झणझणीत मस्त फोडणीचा वास पसरतो. आहा हा, काय बोलायचं कामच नाही. दोन मोठे चमचे हा ठेचा तयार होतो बरं का. तर सगळा ठेचा घालून घ्यायचा, थोडीशी फोडणी परतवून घ्यायची आणि तेलामध्ये खरपूस होऊन द्यायची. बघा, मिरची आणि कोथिंबिरीचा रंग बदलला की नाही की आपण आता उकडून घेतलेला जो बटाटा आहे ना तो यामध्ये घालून घेऊयात. पण त्याआधी अगदी थोडीशी म्हणजे अर्धा चमचा आपल्याला हळद घालून घ्यायची. हळद घालून घ्यायची आणि हे सगळं हलवून घ्यायचं. हळदीचा रंग एकदम भारी येतो बरं का. तुम्ही खूप वेळा हॉटेलमध्ये आवडीनं आणि चमचमीत म्हणून खाल्लेला हा कटवडा आपण घरच्या घरी तयार करतोय. अगदी अनलिमिटेड आणि चविष्ट सुद्धा बरं का. तर आता ही आपली बटाट्याची भाजी जी आहे ती आपण तयार करून घेऊया. तर बटाटा जो आहे ना तो आधी मी स्मॅश केला नव्हता म्हणून मग फोडणीमध्ये मात्र सगळा एकजीव करून घेतला. पटकन मिळून येतो. फक्त लक्षात ठेवा, आपल्याला बटाटा पूर्ण गार करून घ्यायचा आहे. त्यातलं मॉइश्चर निघून गेलं की नाही की आपला आतला जो बटाटा वड्याचं सारण जे आहे ना ते छान तयार होतं, म्हणजे वडा छान वळला जातो. म्हणून मग आपल्याला त्यातलं सगळं मॉइश्चर कमी करायचंय. आता ही आपली भाजी तयार झाली की नाही की ही सुद्धा आपण एक तासभरासाठी फॅन खाली ठेवूयात किंवा फ्रीजमध्ये ठेवलीत ना तरीही चालेल. पूर्ण गार करून घ्यायची.
म्हणजे मग हे वडे जे आहेत ना ते तेल पित नाहीत. तेल पिऊ नयेत ना म्हणून ही ट्रिक तुम्ही एकदा नक्की वापरून बघा. आणि या वड्यासोबत मस्त झणझणीत असा आपण कट सुद्धा तयार करणार आहे बरं का. कोल्हापुरी कट वड्याची अगदी वेगळी रेसिपी या पद्धतीनं तुम्ही करता का हे मला कमेंट करून सांगा, किंवा तुम्ही कुठल्या पद्धतीने करता हेही जरी सांगितलं ना तरीही चालेल. माझी एक आत्या आहे आणि तिचं एक छोटंसं हॉटेल आहे आणि त्याच हॉटेलमध्ये ती ज्या पद्धतीने करते ना ती पद्धत आज तुमच्यासाठी. तर आता ही भाजी झाल्यानंतर मग त्याच्यावरती आपण कढीलिंबाची पानं घालून घेऊयात. म्हणजेच कढीपत्त्याची पाच ते सहा पानं घालून घ्यायची. याची चव तेलामध्ये तळल्यानंतर खूप छान येते असं तिचं म्हणणं आहे. म्हणून मग ती कढीलिंबाची पानं जी आहेत, कढीपत्त्याची पानं, ती भाजी शिजल्यानंतर घालून घेते. आता एका बाजूला आपण जाळी ठेवूयात आणि त्या जाळीवरती मध्यम आकाराचे कांदे चांगले खरपूस भाजून घेऊयात. वरचं साल अगदी काळं झालं पाहिजे. हे बघा एवढं काळं होतं आणि उडायला लागतं. मग आतून कांदा छान भाजून झाला. आता कांदा भाजे तोपर्यंत पुन्हा एकदा एक मुठभर मी कोथिंबीर घेतली. या कोथिंबीरीमध्ये लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या. त्यानंतर अर्धा चिरलेला टोमॅटो, टोमॅटो मोठ्या आकाराचा आहे म्हणून मी अर्धा घेतला, तुम्ही छोटा असेल तर एक घ्या. आणि त्यानंतर खोबऱ्याचे तुकडे, एक चमचाभर जिरे आणि एक चमचाभर पांढरे तीळ, हे सगळं आपण वाटण तयार करून घेऊयात. हे आपलं वाटण क्रमांक दोन तयार झालं. म्हणजे पहिलं आपल्याला कांदा वाटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे आता हा कांदा वरून खाली काढून घेऊयात, त्याचं साल काढूया आणि गरम असतानाच त्याची पेस्ट करून घ्यायची. ही पण पटकन होते आणि याची चव खूप छान येते. तर हे बघा असा हा भाजलेला जो कांदा आहे ना तो काळपट ह्याच्या सहित राहिला ना तरीही चालेल बरं का. आणि आता ह्याची पेस्ट करून घेऊया. आता ही पेस्ट मी काढून घेते आणि तुम्हाला झणझणीत अशा रस्स्याची किंवा कटाची रेसिपी दाखवते. आता इथं तेलाला हैगय करायची नाही, अगदी अर्धी वाटी भरून तेल घ्यायचं. मोठी वाटी असेल तर अर्धी वाटी, छोटी असेल तर एक वाटीभर तेल घ्या. आणि नंतर हे तेल चांगलं तापून द्यायचं, म्हणजे थोडासा अलगद त्याच्यामधून धूर निघाला पाहिजे. असं छान कडकडीत तापलं ना तेल मस्त एकदम ही फोडणी बसते भारी. आता पहिलं जे आपलं कांद्याचं वाटण तयार करून घेतलं होतं हे वाटण आपण घालून घेऊयात. आता हे वाटण तेलामध्ये छान परतवून घ्यायचं बरं का. एक एक मसाले जसे जसे घालत जाऊ तसा तसा सुंदर सुवास सुटायला लागतो बरं का. आता हे दुसरं वाटण तेही घालून घेऊयात आणि मस्त असं परतवून घेऊयात. याचाच घट्टपणा आपल्याला कटाला आणायचा आहे. आणखीन एक सिक्रेट सांगते की आपल्याला कट घट्ट करायसाठी काय करायचंय. तर हे जे मिश्रण आहे ना ते मसाले जे आहेत ते तेलामध्ये छान परतवून घ्यायचे.
कुठलाही विकतचा मसाला आपण वापरणार नाहीये, फक्त घरगुती साहित्यामध्येच हे तयार करणार आहे. आता याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा मी साखर घालून घेतली. साखर घातली ना खूप गोडसर चव येईल म्हणून जास्त घालायची नाही, पण फोडणीमध्ये तुम्ही नेहमी कधीही अर्धा चमचा साखर घालून बघा, त्या फोडणीचा कट जो आहे तो खूप छान येतो. वरती तवंग जो असतो ना तो एकदम भारी येतो आणि कट जो आहे तो तेलकट पण होत नाही. तर आता त्यानंतर याच फोडणीमध्ये लाल तिखट आणि कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आणि हे पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. हे बघा, आता ही कढीपत्त्याची पानं जी आहेत ना ती छान मिळून येतात आणि नंतर आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. हो, पण तुम-, तुम्हाला जे सिक्रेट सांगायचंय ना ते इथंच आहे, लगेच सांगते. तर आता बघा मस्त याला वाफ आलेली आहे, सगळे मसाले तेलामध्ये छान असे शिजलेले आहेत. आता आपण तयार करून घेतलेली जी बटाट्याची भाजी आहे ना ती भाजी अगदी थोडीशी घ्यायची आणि ती यामध्ये मिसळायची. म्हणजे हा कट जो आहे ना त्याला घट्टपणा एकदम अगदी पातळ होत नाही आणि अगदी घट्ट पण होत नाही, मस्त. आणि जोपर्यंत कोणा कोणालाही तुम्ही सांगत नाही की यामध्ये बटाट्याची भाजी मिसळली तोपर्यंत कोणाच्याही लक्षात येणार नाही की या कटाला दाटसरपणा कशाचा आलाय. हे बघा, आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात आणि छान खळखळत उकळत ठेवूयात. पाच ते सात मिनिटं उकळवून द्यायचं, म्हणजे हे सगळे मसाले मुरले पाहिजेत आणि रस्सा छान शिजला पाहिजे. हा आपला कट तयार झाला. आता नंतर तुम्ही बघाल ना त्यावेळी तुम्हाला कळेल की याला रंग, तर्री आणि चव किती भारी आली. तर आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि उकळवत ठेवायचा. मी सांगितलेल्या साहित्यामध्ये हा जो बेत आहे ना तो चार माणसांना अगदी पुरेसा होतो, म्हणजे पोटभरीचा होतो. आता याला आपण उकळी येतोपर्यंत ठेवून देऊयात. तोपर्यंत इकडं मी बेसन पीठ घेतले. तुम्ही जर का विकतचं बेसन पीठ वापरणार असाल ना तरीही चालेल. आता हे माझ्याकडं घरचंच बेसन पीठ आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. हळदीचा रंग जो आहे ना तो खूप छान येतो वरच्या पारीला. आणि नंतर त्याच्यामध्ये आपण ओवा घालून घेऊयात. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. हे सुद्धा कोणीही करत नाही, वरच्या पारीमध्ये कोथिंबीर कोणीही घालत नाही. तर यात एकदा कोथिंबीर घालून बघा आणि एक पळीभर कडकडीत तेलाचं मोहन घालून घ्यायचं. आता ही कोथिंबीर जी आहे ना ही जेव्हा तळली जाते तेव्हा याचा वास जो आहे आणि चव जी आहे ना ती खमंग आणि खरपूस येते. तेव्हा ही पण ट्रिक तुम्ही एकदा नक्की वापरून बघा. आता याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. पीठ फार सैल करायचं नाही आणि फार घट्ट करायचं नाही. आपल्या हाताला चिटकून थोडंसं धार पडल्यासारखं पडलं की झालं, एवढंच आपल्याला पीठ तयार करून घ्यायचंय. आता हे बघा, हे पीठ छान झालं, यातल्या गुठळ्या मोडून घेऊयात.
आणि तोपर्यंत आपली भाजी छान गार झाली असेल तर त्या भाजीचे मध्यम आकाराचे गोळे तयार करून घेऊया. आता आणखीन एक महत्त्वाची टीप म्हणजे हे जे पीठ आहे ना ते खूप वेळ भिजवून ठेवायचे नाही. हे जर पीठ जास्त वेळ भिजवून ठेवलं ना तर वडे तेल पितात, म्हणून मग अगदी आयत्या वेळी म्हणजे कट करून झाल्यानंतर भाजी गार झाल्यानंतर हे पीठ करून घ्यायचं. आणि हे बघा या भाजीचे असे गोळे करून घ्यायचे आणि भाजीला म्हणजे त्या पूर्ण गोळ्याला सगळ्या बाजूनी पीठ लागेल एवढंच पीठ लावून घ्यायचं आणि हातावरती उचलायचं आणि कडकडीत तापलेल्या तेलामध्ये सोडायचे. यावेळी महत्त्वाची टीप ती म्हणजे गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा. अगदी बारीक जर केलात ना तर तेल गार होतं आणि वडे व्यवस्थित तळले जात नाहीत, म्हणजे आतून कच्चे राहतात आणि वरून लालसर होतात. आणि अगदी मोठा जर गॅस केला तर भराभर ते करपल्यासारखे दिसायला लागतात, म्हणून मग गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आणि नंतर एक एक करून हे वडे सोडायचे. मी तेलात वडे सोडून घेते आणि ते तळून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, कारण बाहेर महाग मिळणारा पदार्थ तुम्ही घरच्या घरी अगदी झटपट आणि दुसरी गोष्ट म्हणजे चविष्ट करायची रेसिपी बघताय तर या रेसिपीसाठी एकदा लाईक झालंच पाहिजे. तर बघा वडे पलटी केलेत, वरची बाजू छान अशी तळली गेली आहे, खालची बाजू आपण तळून घेतोय. आणि हे पीठ थोडंसं दाटसर ठेवलं की नाही की वरचं कव्हर जे आहे ना ते चांगलं जाड होतं आणि त्याची पण चव खूप छान लागते बरं का. मग चव छान होण्यासाठी, चविष्ट होण्यासाठी छोट्या छोट्या टिप्स असतात, पण ते काय काय करावं लागतं ते माहिती पाहिजे. आणि अशा जेव्हा टिप्स तुम्हाला मिळतील ना त्यावेळी तुमचा हा कट वडा कधीच चुकणार नाही. मस्त खरपूस लालसर आणि पुढे जाऊन तुम्हाला दाखवते की ते किती छान झालेत. तर आता दुसरा लॉट पण मी तळून घेते. याच्यामध्ये साधारण बावीस वडे झाले मध्यम आकाराचे. एकदा का सगळं साहित्य गोळा केलं आणि करायला सुरुवात केली ना की एकदम भरभर भरभर हे वडे होतात बरं का. आणि आता तर काय पाऊस चालू होईल म्हणजे पावसाळा आणि वडे याचं नातंच वेगळं आहे आणि हे आपल्याला आवडतात पण. मग घरच्या घरी आणि आपल्या डोळ्यासमोर घरचं साहित्य वापरून आणि स्वच्छतेची काळजी घेऊन तयार केलेले पदार्थ पावसाळ्यात आरोग्यदायक असतीलच ना हो. सांगा मला बरं कमेंट करून. तर काय मग आवडली की नाही रेसिपी? थोडीशी वेगळी आहे आणि चविष्ट सुद्धा आहे, तेव्हा एकदा नक्की करून बघा. तर आता हा पुढचा पण वड्याचा लॉट मस्त छान असा खरपूस तळून झालाय. जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो ना त्यावेळी अगदी सावकाश सोडायचे आणि पीठ पातळ होऊन द्यायचं नाही. पीठ पातळ झालं ना तर मग तेलामध्ये सोडताना पीठ सगळ्या तेलामध्ये पसरतो. तर तसं होऊ नये म्हणून पिठात पीठ जे आहे ते मध्यम दाटसर असं ठेवायचं. आता बघा, तेलामध्ये चिंगळ्या पण नाहीत, कुठलाही रंग उतरलेला नाही आणि मस्त असे वडे खरपूस छान तळून झालेत. आहाहा, एकदम मस्त. आता तुम्हाला दाखवते की कट कसा झालाय. एका बाउलमध्ये मस्त असा कट वाढून घेतलाय, लिंबू, कांदा आणि कोथिंबीर आणि त्याच्यासोबत गरमागरम हे वडे. आता ना वरची पारी कशी आहे आणि आतून कसे झाले तेही दाखवते. वरची पारी अगदी दाटसर आहे, जाड आहे आणि आतमधून छान असे शिजलेले आहेत. आहे की नाही मस्त रेसिपी? तेव्हा पटकन लाईक करा. हे बघा, दाटसर कट आणि हे वडे. घ्या बघू खायला, सुटलं ना तोंडाला पाणी. आणि हो, कोणाकोणाला कट वडा खायला आवडतो ना त्यांनी एकदा मला कमेंट करून सांगा बरं का.